Team इंडियाचा अष्टपैलू क्रिकेटपटू hardik pandya हा मैदानातील दमदार कामगिरीबरोबरच मैदानाबाहेरच्या प्रकरणामुळे देखील चर्चेत असतो. आपल्या खासगी आयुष्यामुळे चर्चेत येण्यामागची हार्दिकची काही पहिली वेळ नाहीये. आता पुन्हा तो चर्चेत आलाय, तेही एका खास व्यक्तीमुळे. अकरा ऑक्टोबर रोजी हार्दिकचा बत्तीसावा वाढदिवस होता. मात्र त्यानं हा वाढदिवस एका खास व्यक्तीसोबत मालदीव्समध्ये साजरा केला, ज्याचे फोटोज त्यानं सोशल मीडियावरती पोस्ट देखील केलेत. हार्दिकनं इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या या पोस्टमुळे हे नक्की झालंय की तो आता सिंगल नाहीये. फोटोमध्ये हार्दिक आणि महिका शर्मा समुद्र किनाऱ्यावर उभे असल्याचं दिसतंय. मात्र अजून hardik pandya आणि माहिका शर्मा यांनी त्यांच्या नात्याबद्दल कोणतेही अधिकृत विधान केलेलं नाहीये. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय मुंबई आउटलुक. हार्दिकची आणि त्याची पहिली पत्नी नताशा स्टँकोविकची लव्ह स्टोरी सुद्धा एखाद्या चित्रपटाच्या कथेला शोभावी अशीच होती. हार्दिकनं एक जानेवारी दोन हजार वीस रोजी एका क्रूजवर नताशाला प्रपोज केलं होतं. त्यावेळी नताशा गरोदर होती. त्यानंतर जुलै दोन हजार वीस मध्ये तिनं मुलाला जन्म दिला. मुलाच्या जन्माच्या तीन वर्षानंतरच हार्दिक आणि नताशानं उदयपूरमध्ये हिंदू आणि ख्रिश्चन पद्धतीनुसार लग्न देखील केलं. मात्र त्याच्या काही महिन्यानंतरच दोघांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे त्यांच्या फॅन्सला मोठा धक्का बसला. हार्दिकच्या घटस्फोटाची कित्येक दिवस चर्चा देखील होती. त्यानंतर त्याचं नाव जॅस्मिन वालिया सोबत जोडलं गेलं, पण काही दिवसातच दोघांचं ब्रेकअप झाल्याचं पुढे आलं. पण आता हार्दिकला त्याचं खरं प्रेम मिळाल्याचं म्हटलं जात आहे. हार्दिकची नवीन गर्लफ्रेंड महिका शर्मा बद्दल जाणून घ्यायची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. चोवीस वर्षांची महिका शर्मा ही एक मॉडेल आणि अभिनेत्री आहे. महिकानं दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा या काळात नवी दिल्ली येथील नेव्ही चिल्ड्रन्स स्कूलमध्ये शिक्षण घेतलं. त्यानंतर तिनं दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या काळात पंडित दीनदयाळा पेट्रोलियम युनिव्हर्सिटी गुजरात येथून अर्थशास्त्र आणि फायनान्स विषयात पदवी घेतली. याच काळात तिनं दोन हजार वीस ते एकवीस दरम्यान अमेरिकेतील मेरीलँड येथे कम्युनिटी सायकोलॉजीचाही अभ्यास केला. महिका शर्मानं काही चित्रपटांमध्ये देखील छोट्या भूमिका साकारल्या आहेत. तिनं ऑर्लँडो वॉन आइन्सीडेल यांच्या आणि विवेक ओबेरॉय यांच्या मुख्य भूमिकेतील ओमंग कुमार यांच्या पी एम नरेंद्र मोदी या चित्रपटात काम केलंय. महिका शर्मानं अनेक मोठ्या ब्रँडसाठी जाहिराती केल्या आहेत. तनिष्क, विवो आणि युनिकलो या ब्रँडच्या जाहिरातींमध्ये ती झळकली आहे. फॅशनच्या विश्वातील अनेक प्रसिद्ध भारतीय डिझायनर्स सोबत तिनं काम केलंय.
ज्यात अनिता डोंगरे, रितू कुमार, मनीष मल्होत्रा आणि अमित अग्रवाल यांचा समावेश आहे. महिकाच्या सोशल मीडियावर अनेकदा ती नवनवीन ठिकाणी प्रवास करताना पाहायला मिळतं. महिका शर्मा सोबत हार्दिक आनंदी आहे, मात्र काहींना त्यांची जोडी आवडलेली दिसत नाहीये. सोशल मीडियावर त्यांच्या जोडीला ट्रोल देखील केलं जात आहे.